जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली होती आणि त्या प्रारूप मतदार यादींवर आपण जर बघितलं तर आतापर्यंत हरकतींचा आणि तक्रारींचा मोठा पाऊस या ठिकाणी पडत असल्याचं चित्र आहे. वीस तारखेला जे आहे प्रारूप मतदार यादी या ठिकाणी प्रसिद्ध झाल्यानंतर हरकती स्वीकारण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. स्वतंत्र प्रभागनिहाय या ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी जे आहेत ते नियुक्त करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक प्रभागनिहाय या ठिकाणी प्रत्येक मतदारांच्या असेल किंवा नागरिकांच्या असतील या ठिकाणी हरकती या स्वीकारल्या जात आहे. आणि वीस तारखेपासून जर आपण आतापर्यंतचा विचार केला तर गेल्या आठ दिवसांमध्ये जवळपास बारा हजार शंभर एवढ्या हरकती आणि तक्रारी ज्या आहेत या प्रारूप यादीवर महापालिकेकडे प्राप्त झालेल्या आहेत. प्रत्येक प्रभागनिहाय या ठिकाणी तक्रारी येत आहेत आणि त्या तक्रारीनुसार त्या तक्रारी या ठिकाणी स्वीकारल्या जात आहेत. तक्रारींचं जर स्वरूप बघितलं तर जवळपास आपल्या या प्रभागातलं मतदाराचं नाव दुसऱ्या प्रभागामध्ये स्थलांतरित होणं किंवा दुबार नावं असणं अशा वेगवेगळ्या पद्धतींच्या तक्रारी ज्या आहेत या ठिकाणी हरकती असेल या या ठिकाणी केल्या जात आहेत. आणि आतापर्यंतच्या आठ दिवसांमध्ये महापालिकेकडे जवळपास बारा हजार शंभर एवढ्या तक्रारी ज्या आहेत त्या प्राप्त झालेल्या आहेत. वीस तारखेपासून हरकती स्वीकारण्यास सुरुवात झालेली आहे आणि वीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत या हरकतींची स्वीकारण्याची मुदत होती. मात्र आता त्यानंतर या मुदतीमध्ये वाढ झालेली आहे आणि आता तीन डिसेंबरपर्यंत या प्रारूप मतदार हरकती ज्या आहेत ते स्वीकारल्या जाणार आहेत. त्यामुळे आणखी पुढच्या काही दिवसांमध्ये जे आहे या हरकतींची जी आहे तक्रारींची संख्या वाढण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जाते आहे. मात्र आठच दिवसांमध्ये या ठिकाणी बारा हजार शंभर तक्रारी हरकती या प्राप्त झाल्यामुळे निवडणुकांमधला जो घोळ आहे, प्रारूप मतदार यादींमधला मतदारांच्या यादीचा जो घोळ आहे तो या निमित्ताने समोर आला आहे. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.